शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची शिक्षक सेना व शिक्षक महासंघाच्या पदाधिकारीसह शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, शिक्षण विभागातील शिक्षण उपसंचालक आदी वरिष्ठ अधिकाऱ्यासमवेत राज्यातील शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत शिक्षण आयुक्त कार्यालय, मध्यवर्ती इमारत, पुणे येथील कार्यालयात सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत शालेय शिक्षण आयुक्त SP सिंह, माध्यमिक विभागाचे शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी, प्राथमिक विभागाचे शिक्षण संचालक शरद गोसावी, बालभरतीचे संचालक कृष्णकुमार पाटील, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेचे संचालक राहुल रेखावार, शिक्षण विभागातील उपसंचालक राजेश शिंदे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. शिक्षक सेनेच्या वतीने राज्य कोषाध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर कापरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील भाऊ जगताप, प्राथमिकचे जिल्हा सरचिटणीस रणजित बोन्ने, संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संदीप चव्हाण, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे पुणे जिल्हाध्यक्ष नारायण शिंदे, राज्य सहसचिव विकास थिटे, शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे, गजानन धरकुडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीत झालेल्या प्रलंबित प्रश्नाबाबत बोलताना पुणे जिल्हाध्यक्ष नारायण शिंदे म्हणाले की,
या बैठकीत RTE प्रवेश, विद्यार्थी गणवेश, सन 2024-25 वर्षाची संच मान्यता, मुख्याध्यापक रजा रोखीकरणाचा प्रश्न, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती तसंच मेडिकल बिल 33.33 त्वरित मिळावे यावर चर्चा करण्यात आली. या सर्व प्रश्नांवर लवकरच तोडगा निघेल असं शिक्षण आयुक्त मान्य सचिंद्र प्रतापसिंह यांनी सर्वांना आश्वासन दिलं.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.